नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर सर्वांनी खूप छान, खूप मस्त राहा. आणि आज आमच्या घराची वास्तुशांतीची पूजा आहे. फायनली आमचं घर आज झालेलं आहे पूर्ण. तर तुम्हाला माहिती आहे, दीड दोन महिने झाले मी गावालाच आहे खेडला, कारण की घराचं काम चालू होतं. अजून थोडंफार काम बाकी आहे, म्हणजे कलर वगैरे, आणि आतमध्ये पण बाकी आहेत. पण सध्या माझं बजेट नसल्यामुळे आम्ही ती कामं थांबवलेत. नंतर मग परत येऊन आधीमध्ये ना आम्ही ती कामं पूर्ण करून घेणार आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का वास्तुशांतीची पूजा ही का करायची असते? कारण की आपल्याला घरात म्हणजे जेव्हा पण आपण वस्तू घेतो, वास्तू घेतो एखादी, तर तिथे आपल्याला वावरायचं असतं, म्हणजे ती घर वापरायचं असतं आपल्याला. त्याच्या असती ना वास्तुशांतीची पूजा ही करावीच लागते. तर वास्तुशांतीची पूजा करण्याची मागची कारणं खूप आहेत, पण जी मला माहिती आहेत, गुरुजींनी सांगितलेत, मी तुम्हाला थोडीफार ती सांगते. म्हणजे एखादी वास्तू आपण बांधत असतो तेव्हा तिथे अगोदर तिथली झाडे तोडतो, मग मोठे मोठे दगड फोडतो, नंतर खोदकाम करतो. परंतु हे सगळं करत असताना बरेच असंख्य जीव जंतू, मुंग्या तसेच पक्ष्यांची घरटी या सगळ्याचा नाश होत असतो. कामगार पण तिथे काम करत असताना एकमेकांना शिवीगाळ करतात, त्या वास्तूत थुंकतात. वास्तू तयार करण्यासाठी पण खूप मोठमोठे यंत्र वापरावी लागतात. त्यामुळे कळत नकळत त्या वास्तुपुरुषाच्या शरीराला सुद्धा इजा पोचलेली असते. या सगळ्याचा जो दोष तयार होतो तो आपल्याला लागतो. म्हणून त्याची क्षमा याचना करता यावी म्हणून वास्तुपुरुषाची पूजा करतात, त्यालाच वास्तुशांती म्हणतात. तसेच वास्तुशांती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा पण नष्ट होते. म्हणून कोणतीही नवीन वास्तू घेतली किंवा आपण स्वतः बांधली तरी तिथे वास्तुशांती ही करायलाच हवी. आणि इथे पूजा करत असताना आहे ना, आम्हाला लक्षात आलं का इथे गणपती बाप्पाची मूर्तीच भेटत नव्हती आम्हाला. आम्ही फोटो आणलेला पण गणपती बाप्पाची मूर्ती भेटली नाही सामानामध्ये. तर अभिषेकासाठी गणपतीची मूर्ती मूर्ती पाहिजे होती, पण स शेवटी आम्ही स्वामींची मूर्ती घेतली. गुरुजी बोलले चालतील करून. आणि तिथे ना पूजा करत असताना ना स्वामींचे अभिषेक वगैरे, तिथे एक चमत्कार झाला. तो म्हणजे बेलाच्या पानाला आहे ना तीन पानं असतात, पण इथे चौथं पान पण आले. त्यामुळे जे काही स्वामींनी आम्हाला तर तिथे दृष्टांत दिला त्यांचा, ते खूप आम्हाला एकदम आनंद देणारा होता. आणि खरंच स्वामी आमच्या पाठीशी आहे हे त्यांनी आम्हाला दाखवून दिले. आणि स्वामी राया, तुम्ही नेहमी आमच्या पाठीशी उभे राहा, आमच्या संगती राहा, त्यात आम्हाला खूप असा आनंद आहे त्याच्यामध्ये. खरंच आम्ही दोघं पण खूप खुश झालतो. अजून काय पाहिजे आपल्याला, जेव्हा देव खरंच आपल्या समोरून येऊन त्यांचा असण्याचा आपल्याला जाणीव करून देतात, त्याच्यापेक्षा मोठी अजून काहीच गोष्ट नाही आमच्यासाठी. तर ते सगळं आम्ही एकदम म्हणजे आनंदाने सगळं केलं पुढे. खूप छान वाटलं आम्हाला आणि सगळे घरातले खुश होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशांतीची पूजा करताना आहे ना आपल्याला वास्तुपुरुषाची एक मूर्ती आणावी लागते, पण ती मूर्ती आणल्या आणली ना आपल्याला साईडला किचनमध्ये एक लादी सोडावी लागते, कारण की तिथे त्यांना ठेवायचं असतं, त्यांना जागा द्यावी लागते तिथं. पण आमच्याकडनं ना डोंबिवलीला तसं झालं नव्हतं. डोंबिवलीच्या रूममध्ये तिथं आम्ही जागा सोडली नव्हती, त्यामुळे लादी फोडावी लागली. पण इथे आम्हाला माहिती होतं म्हणून किचनमध्ये कोपऱ्यात आम्ही एक लादीचा भाग तसंच ठेवलेला, जेणेकरून वास्तुपुरुषाची तिथे आम्ही मूर्ती ठेवणार होतो. तर हे सगळं झालं. म्हणजे ज्यांना माहिती आहे ते लोकं करतात, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी सांगते, कारण की नवीन नवीन कोण घरं बांधतात त्यांना पटकन माहिती नसतात ह्या गोष्टी. तर पुढे आमची अशी होम होम म्हणजे प्रज्वलित केले आम्ही, आता त्याची पूजा चालू होईल.
लक्ष्मीपूजा समर्पयामि, पुष्पं समर्पयामि. अगरबत्ती लावून घ्या. ओम स्वरूपं.
तर खूप छान अशी होमाची पण पूजा झालेली आहे. सगळीकडे मस्त तो होम पेटला ना, त्याचा सुगंध दरवळतोय आणि त्याच्या धुराने बघा घर किती प्रसन्न झाले. खरंच मनाला एक अशी ना शांती लागून जाते. आणि जे दो दीड दोन महिने आम्ही जो त्रास काढलाय घर बांधताना, त्याचं कुठंतरी एक असं आम्हाला हे भेटलंय, फळ भेटलंय, जेणेकरून एवढे छान सगळे आमच्या घरात आलेत आज. माझे एवढं वर्ष झालं लग्नाला, पण माझे माहेरचे कधीच कोण आले नव्हते. कधी एवढे पंधरा वर्ष झाले एकदा पण नाही आले, पण ते आज आलेत आणि ते पण माझ्या स्वतःच्या घरामध्ये आलेत. त्याचा खूपच मोठा असा आनंद झाला आहे मला. तर असो, <laughs> तर हे सगळे जेवायला बसलेत आणि याच्यानंतर आम्ही जेवणार आहोत. आणि इथे बघा किती छान अशी मांडणी झालेली आहे देवांची. ही गुरुजींनीच केली आहे, पण खूप छान केली आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी निघाले सहा वाजता मुंबईला जायला, म्हणजे डोंबिवलीला जायला. पण जाता जाता ना रस्त्यामध्ये तुम्हाला मी गेल्या वेळेस पण सांगितलेलं की कशेडी बोगद्याच्या इथे ना जाताना आंबे वगैरे फणस घेऊन बसतात मे महिन्यामध्ये. तसंच इथे पण झालं आहे, आत्ता बसलेत ते लोकं. एवढा पाऊस आणि हे केलं आहे, त्रास दिला तरी बिचारे घेऊन बसतात पोटा पाण्यासाठी. त्यांना माहिती असतं की चाकरमानी आता जातील मुंबईला, तर हे असे घेऊन बसतात बघा. आणि खूप स्वस्त दरात दिले ह्या लोकांनी आम्हाला, कारण की पाऊस पडल्यावर आंबे वगैरे, हापूस आंबे वगैरे ना खराब होतात, त्यामुळे ते लोकं विकून टाकतात पटकनी, कारण की खराब होऊन नुकसान होण्यापेक्षा ते लोकं दोन पैसे कमवतात, स्वस्तामध्ये देऊन टाकतात. आणि ते काफा पण फणस होता, बरखा होता. मला काफा फणस खूप आवडतो. आणि इथे त्यांचं हॉटेल पण होतं. ते बोलले आम्ही काय फसवणार नाही, काफा फणस तर काफाच देणार तुम्हाला. तर ज्यांना माहिती असतं काफा बारक्याचा फरक ते लोकं व्यवस्थित घेतात. तर माझ्या मिस्टरांना कसं कळतं त्याच्यामधलं, त्यामुळे आम्हाला काफा फणसच घेतला आम्ही. आणि आंबे पण घेतले घरी, आधीच पहिले शंभर आंबे घेतलेले, पण सगळ्यांना नातेवाईकांना द्यावे लागतात म्हणून तीन ड तीन डझन अजून घेतले आम्ही आंबे.
आणि फणस घेतले दोन, एक माझ्या मम्मीला घेतला आहे आणि एक आम्हाला घेतला आहे. तर बारका फणस पण आवडतो, पण तो आहे ना खाताना घशात अडकतो लय, म्हणून तो खावत नाही आम्हाला. तर आम- माझ्या मिस्टरांना मला पण कापाच फणस आवडतो. प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे. तर आता फणस ठेवणार आम्ही गाडीमध्ये आणि निघालो आहे. तर हा तोच कशेडी बोगदा आहे, तो मी तुम्हाला नेहमी दाखवत असते, कारण की मला हा बोगदा मला हा फार आवडतो. कारण की पहिलं वरतून जावं लागायचं ना तेव्हा एक तास लागायचा, पण आता ह्या बोगद्यामुळे ना प्रवास खरंच लवकर झाल्यासारखं वाटतो, खूप छान वाटतं. आणि इथे पुढे आल्यावर जोशी वडेवाले होते, जिथे लाईटी वगैरे बाहेर बंद केलेल्या, म्हणजे बंद करण्याचा टाईम झालेला यांच्या. यांनी स्वेटर पाडलेला अर्ध, तरी पण आम्ही आतमध्ये गेलो. आणि ते हा स्टॅच्यू बघा किती छान उभा केला, असं वाटतं रिअलमध्ये कोणतरी उभं आहे इथे. आणि आतमध्ये आले ना तर इथे सुविचाराच्या अशा पाट्या लावलेल्या आहेत, इतक्या सुंदर सुविचार आहेत ना हे, खरंच छान वाटतात हे. आणि तुम्ही आलात का कधी नक्की या इथे. हॉटेल पण हे एकदम छान आहे, साफसूफ, असं घाणेरडापणा नाही इथे कोणत्या गोष्टीचा, काय नाही, एकदम छान आहे. आणि ते सोलकढी, सो परत कोकम सरबत, परत कोकम सोडा खूप छान छान भेटतं इथे. आणि विकत पण देतात ते, तुम्ही बॉटलमध्ये घरी घेऊन म्हणजे कोण नेऊ शकता घरातल्यांना. आणि ते चहा कॉफी त्याची टेस्ट पण खूप छान आहे. एवढंच आहे का इथे पहिलं कुपन काढावं लागतं आणि कुपन काढल्यानंतर ह्या लोकांना देऊन तुम्हाला त्या पदार्थ भेटतात. तर आणि खरंच खूप गरम गरम पदार्थ असतात, असं नाही का करून ठेवतात हे लोकं, तर आपल्याला फ्रेश असेच करून देतात. तर मी कांदा भजी मागवलेली, पण इथे बघा सगळे तुटून पडलेत त्याच्यावर, कारण की सगळ्यांना भुका लागल्यात. आणि इथल्या पदार्थांना टेस्ट पण खरंच खूप छान आहे, मी बोलायचं म्हणून बोलत नाही आहे. तुम्ही आलात की इथे या तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल. खूप छान, ऑइली पण नसतं जास्त, काय नाही, एकदम घरातल्यासारखं असतं. तर तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.